धनगर समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे यासाठी पंढरपूर येथील उपोषणाला समर्थन देण्यासाठी विदर्भ व मराठवाड्यातील गावगाड्यामधील धनगर बांधवांना सोबत घेऊन चौदा सप्टेंबर रोजी पश्चिम महाराष्ट्रातील धनगर समाजातील कार्यकर्त्यांसह मल्हार महासंघाचे विदर्भ अध्यक्ष शंकर महाराज पारेकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापासून अकोला पंढरपूर पायी प्रबोधन वारी सुरू केलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पोहोचताच गाववाड्यातील धनगर बांधवांनी जागोजागी या वारीचे स्वागत केले. पंढरपूर येथे धनगर समाजाचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी विदर्भ व मराठवाड्यातील धनगर बांधवांना आरक्षणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी व एकजुटीने आंदोलन करण्यासाठी प्रबोधनपर पारनेर पारनेरकरांचे डोळ्याचे पारणे फेडणार पैदलवारी सुरू केलेली असता धनगर समाज गावागावामधून एकवटला. आरक्षण संदर्भात पाठिंबा देऊन आंदोलन छेडण्यासाठी पंढरपूर पायी यात्रा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून चौदा सप्टेंबर रोजी पायी पंढरपूरसाठी रवाना झाले. अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून त्यांनी यात्रेला सुरुवात केली आहे. यावेळी जिल्हा परिषद गटनेता ज्ञानेश्वर सुलताने, साहेबराव पातोंड, शंकर खराटे, विकी लाखे, विशाल दिवनाले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.
आपण या पंढरपूर येतोय, धनगर समाजा आरक्षणासाठी चाललात, कुठून आला आणि कुठे चालला आणि कशासाठी चाललात आज?
मी अकोला जिल्हा इथून आलो आहे. माझं नाव शंकर बापूराव पारेकर, राहणार तालुका जिल्हा अकोला. मी पंढरपूर पायी मार्गे आरक्षणासाठी एस टी आरक्षण प्रमाणपत्र मिळणार मिळाला पाहिजे या बाब यासाठी मी माझी पायीवारी सुरुवात केली आहे चौदा तारखेला आणि याची तारीख दहा दिवसाचा निर्धार मी पंढरपूर पोहोचण्याचा घेतलेला आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि शासनाने हेही करावे की आम्हाला टाईम न देता तात्काळ द्यावा, अन्यथा याचं आंदोलन तीव्र याच्यात होणार आहे. भावनांच्या धनगर समाजाच्या पंच्याहत्तर वर्षाची मागणी आहे ते आज धनगर हे धनगर आहे. फक्त विनंती आहे की याचा अपप्रयोग करून समाजात तीड तेढ निर्माण करू नये, हेच विनंती आहे. जय मल्हार, जय अहिल्या.